D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू उपजिल्हा रुग्णालयातील ऑपरेशन थिएटरमधील एअर कंडिशनर एसी गेल्या बारा दिवसांपासून बंद असल्याने रुग्णालयातील सर्व शस्त्रक्रिया पूर्णपणे ठप्प झाल्या आहे. या काळात सिझेरियनसह सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया थांबवण्यात आल्या असून रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. एसी बंद असल्याने थिएटरमधील तापमान अत्याधिक वाढले आहे. त्यामुळे निर्जंतुकीकरणाचे नियम पाळणे अशक्य झाले असून संसर्गाचा धोका निर्माण होऊ शकतो, अशी माहिती रुग्णालयातील सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने शस्त्रक्रिया विभाग बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या दरम्यान सिझेरियनसाठी येणाऱ्या गर्भवती महिलांना खाजगी रुग्णालयाचे किंवा परभणी जिल्हा रुग्णालयात पाठवले जात आहे. तसेच रुग्णालय प्रशासनाने एकशे दोन या आपत्कालीन क्रमांकावर कॉल केल्यानंतर मोफत वाहतूक सुविधा उपलब्ध होईल, अशी माहिती दिली आहे. या परिस्थितीमुळे गरीब आणि ग्रामीण भागातील रुग्णांवर अतिरिक्त आर्थिक ओझे पडले आहे. खाजगी रुग्णालयात उपचार घेताना त्यांना मोठा खर्च करावा लागत असून सर्वसामान्य रुग्णांसाठी ही परिस्थिती अत्यंत क्लेशदायक ठरत आहे. ऑपरेशन थिएटरमधील एसी दुरुस्तीसाठी काम सुरू असून दोन दिवसात एसी सुरू होईल, असे उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संतोष देशमुख यांनी सांगितले आहे.
मी डॉक्टर संतोष देशमुख, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय सेलू. आज आमच्या मॉड्युलर जी ओटी आहे, जी गायनॅक ओटी म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये सेंट्रल कूलिंग सिस्टीम आहे, ती बंद पडल्यामुळे आमच्या इथं जे ऑपरेशन होणार होते तर ते आम्ही परभणीला वुमन हॉस्पिटलला संद बा दहा ते बारा दिवसापासून बंद आहे ते.
किती दिवसापासून बंद होती?
आम्ही संबंधित एजन्सी आर के फार्मास्युटिकल्स लातूरला केलेले आहे, तर त्यांचा माणूस जो आहे तो दिवाळीच्या सुट्टीमुळे येऊ शकला नाही आणि आता सध्याही मी त्यांना फोन करून बोललो तर ते म्हणे आम्ही लवकरात लवकर, अमर केंद्रे हे त्यांचं नाव आहे, ते म्हणे की आम्ही लवकरात लवकर इंजिनियर पाठवून देऊ म्हणून.
एसी दुरुस्तीसाठी ज्या कंपनीला तुम्ही समजा विभागानं जबाबदारी दिलेली होती, त्या विभागानं किती दिवसापूर्वी ते देखभाल केली होती त्याची?
याची देखभाल करून जवळपास म्हणजे नाही म्हणलं तर वर्ष झालेलं होतं आणि त्याच्यानंतर बंद पडल्यानंतर आम्ही जसं बंद पडलं तसं आम्ही संबंधित एजन्सीला कळवलेलं आहे. त्यानंतर जे आम्ही व्यवस्था करता येते, पण या मॉड्युलर ओटीमध्ये आम्हाला बाहेरून काही अशी व्यवस्था लोकल लेवलला करता येत नाही.
एसी बंद पडल्याची माहिती तुम्ही तुमच्या वरिष्ठांना किंवा जिल्हा आरोग्य अधिकारी असतील किंवा जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी असतील यांना दिली का? अहवाल पाठवला का?
या हां यांना अहवाल पाठवलेला आहे. नाही, यांचा अहवाल नाही, आम्ही संबंधित कंपनीला कळवलेला आहे. ती कंपनी जेव्हा येतो म्हणून आम्हाला कळवल्यामुळे आम्ही आता पुन्हा परत एकदा आम्ही अहवाल आमच्या वरिष्ठांना सांगणार आहे.
त्या दहा ते बारा दिवसामध्ये किती सिझरिंग पेशंट तुम्ही रेफर केले परभणीला?
परभणीला जवळपास म्हणजे आम्ही तीन चार पेशंट रेफर झालेले आहेत.
तथापि स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आरोग्य विभागावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सरकारी रुग्णालयात एसीसारख्या मूलभूत सुविधासाठी सुरळीत नसतील तर गरीब रुग्ण कुठे जातील, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. दुरुस्तीचे काम सुरू असल्याचे सांगितले जात असले तरी कामाच्या गतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांकडून लवकरात लवकर एसी दुरुस्त पूर्ण करून ऑपरेशन थिएटर पुन्हा सुरू करण्याची मागणी होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.